नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुला शिकवीन चांगलाच धडा या सिरियलच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये कोणती अशी इंटरेस्टिंग अपडेट आलेली तीच मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ तीन व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर मित्रांनो, शेवटी भुवनेश्वरीच्या पापाचा घडा आता भरलेला आहे. तर नेमकं काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, ह्या भुवनेश्वरीने आत्तापर्यंत जे काही कांड केलेले असतात त्या सगळ्याचा आता तिच्या अंगलट आलेले असतात. म्हणजेच आता ह्या भुवनेश्वरीला आत्तापर्यंत असं वाटत असतं की तिने ह्या घरामध्ये जे काही केलेलं आहे याची कोणाला देखील कानाकोपऱ्याला देखील खबर नाही आहे. कारण की तिला वाटत असतं की आपले जे कर्म आहेत ते कोणाला देखील दिसलेले नाही. पण तिला ही अजिबात देखील माहीत नसतं की तिचा ज्या देवीवरती सगळ्यात जास्त विश्वास आहे आता तीच देवी भुवनेश्वरीला चांगलीच रिंगणात आणते. तर नेमकं काय घडतं? तर मित्रांनो, आता ह्या भुवनेश्वरीने अधिपतींच्या बाबांवरती फक्त पैसा ओतलेला असतो, पण त्यांना नेमकं करायचं काय, त्यांना काय झालेलं आहे याचं अजिबात देखील तिला कल्पना नसते. कारण की तिला वाटत असतं की आपण फक्त पैशाने माणसं नीट करू शकतो, पण असं अजिबात देखील नसतं. कारण की अक्षराला माहीत असतं की त्यांना नेमकं काय झालेलं आहे आणि त्यांना आपण कशाप्रकारे वाचवू शकतो. त्याच्यामुळे अक्षरा वाचवण्याचा प्रयत्न देखील करत असते, पण मात्र ह्या भुवनेश्वरीला ते अजिबात देखील आवडत नसतं. त्याच्यामुळे भुवनेश्वरीला वाटत असतं की ह्या मास्तरणीला लवकरात लवकर ह्या घराच्या बाहेर काढलं पाहिजे, नाहीतर ही मास्तरीने अजिबात देखील आम्हाला आवरणार नाही. तर मित्रांनो, इकडे अधिपती देखील अक्षराला सांगत असतात की आपण आता असं किती दिवस करणार, कारण की आता एक ना एक दिवस जर आईसाहेबांसमोर हे सगळं काय आलं तर तुम्हाला ह्या घराच्या बाहेर देखील काढायला मागे पुढे त्या पाहणार नाहीत आणि ते मला होताना पाहायचं नाही आहे. त्याच्यामुळे मला तुमच्या देखील विरोधात जायचं नाही आणि आईसाहेबांच्या देखील विरोधात जायचं नाही. प्लीज त्याच्यामुळे तुम्ही हे काय करू नका, जे काय होईल ते होऊ द्या त्या माणसाचं. पण त्यावेळेस मात्र अक्षरा म्हणते की आता मी माघार घेणारच नाही आहे, कारण की आता मला त्यांना इम्प्रेस करायचं आहे, जेणेकरून मी इम्प्रेस ते इम्प्रेस जर झाल्या तर मी त्यांना म्हणेल की मला शाळेमध्ये जाण्याची परवानगी द्या, त्याच्यामुळे मला तर उलट आनंदच होईल. पण तरी देखील हे सगळं घडत असताना मात्र आता ही भुवनेश्वरी स्वतःचा अहंकारमध्ये घेऊन येत असते आणि तिला वाटत असतं की सुनबाईला घराच्या बाहेर काढलंच पाहिजे, कारण की तिला काही कळत नाही, तिला फक्त शिक्षण जास्त झालं आहे. पण मित्रांनो, आता चक्क आंबाबाईची परडी घेऊन एक बाई चक्क आता भुवनेश्वरीच्या वाड्यामध्ये प्रवास करते. पण त्यावेळेस मात्र ह्या भुवनेश्वरीला तिच्या चुकीची चांगलीच जाणीव होते, कारण की ती स्वतः देवी घेऊन आलेली बाई बोलते की तुझ्या ह्या घरामध्ये जी सुनबाई आहे ती म्हणजे लक्ष्मी आहे आणि तीच मात्र तुमच्या ह्या घराच्या मालकाला नीट करू शकते, तुझ्याकडून खूप मोठा दगाफटका होण्याची शक्यता आहे. त्यावेळेस मात्र हे भुवनेश्वरीचा पापाचा घडा आता सगळ्यांसमोर भरलेला असतो, त्याच्यामुळे सगळ्यांसमोर येतो देखील. तर काय घडतं पुढं पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. धन्यवाद.